तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय काल अवकाळी पावसानं काय काय धुमाकूळ घातलेलं आहे आपल्या शेतामध्ये. पाणी करण्यासाठी आलो आहे आपण, तर बघूया म्हटलं काय काय झाले. आणि पाणी पावसाची पण खूप गरज होती, त्यामुळं बऱ्याच दिवसानंतरनं पाऊस पडला आहे, त्यामुळे शेततळे पण सुकून गेलेलं, बोरवेल पण कट होत आलेलं. तरी पण काल थोड्या प्रमाणात एक दोन तीन तास पाऊस पडला जेमतेम, पण चांगला पडला बऱ्यापैकी. आपलं काम चालू तर झालं. तर बघूया म्हटलं आज शेतामध्ये काय काय झालं आहे. तर दाखवतो तुम्ही शेतामध्ये काय काय आहे आणि कसं कसं पाऊस पडून गेला आहे. तर बागेमध्ये अशा प्रकारे ओलावा झालेला आहे आणि पाहू शकताय काम चलावं आठ पंधरा दिवस तर पाणी न लागेल असं तर वाटतंय. हे आंब्याचं झाड आहे बाजूलाच. हां, अवकाळी पावसामुळे आंबे पण पडतात वाऱ्यामुळे. पाडाला जेमतेम आलेले येतात आंबे. कलमी झाड आहे मित्रांनो, बऱ्यापैकी आंबे लागले आहेत यावर्षी. तरी बघूया आणि काय नुकसान झालं आहे का आंब्याचं, <laughs> तरी काय नाही झालेलं आहेत थोडेफार, अजून कुठं पडलेले तर नाहीत नाही. तर चला मग बघूया आणि कुठं काय झालं आहे काय. तरी बऱ्यापैकी चिखल झालेला आहे रानामध्ये, पण डोंगराळ भाग असल्यामुळं कसं जास्त प्रमाणात पाणी लागतं आहे, त्यामुळं पाऊस काल दोन तास पडला. हे पाच संत्र्याचं झाड आहे आपलं, संत्रे पण चांगले लागलेले आहेत. पण आपल्या भागामध्ये जास्त करून संत्र्याला गोडवा येत नाही कर्नाटक भागामध्ये, त्यामुळे जास्त करून इकडे संत्रे केले नाही, द्राक्षे करतात. द्राक्षांच्या बाग आहेत आपल्या. पेरूचं झाड, केळीचं झाड उन्हामुळे बघू शकताय, पाणी पाऊस नसल्यामुळं कालच अवकाळी पावसानं जरासं आपलं धरलं आहे. हे आपले कलमी आंबे आहेत, ते सगळीकडे पाहू शकताय तुम्ही. उन्हामुळे सगळं वाळून गेलेलं आहे, पण काल अवकाळी पावसामुळं जरापास जीव धरलेला आहे. चिक्कूच्या झाडाची पण व्यवस्थित निगा राखल्यामुळं आहे कलमे आहेत सगळे. खालच्या रानामध्ये बघूया काय झालं आहे. हा थॉम्सनचा तीन वर्षाचा प्लॉट आहे आणि हा खालचा सात वर्षाचा आहे थॉम्सन जातीचा. ओलावा झालेला आहे, पण एवढं प्रमाणात नाही पाऊस पडला. दोन तास पडला काम चालवपुरती. काड्या पण तयार झाल्या आहेत आपल्या. सर्वात प्रथम छाटणी केल्यामुळं काड्या आहेत बऱ्यापैकी, पण पाण्याचा खूप यावेळी जरासा प्रॉब्लेम झाला. बघूया आता खरड छाटणीला काय त्याचा परिणाम दिसतो का.
वादळी वाऱ्यामुळे एक गोष्ट जास्त प्रमाणात घडते, आंब्या झाडाचे आंबे जास्त पडतात. त्यामुळे सकाळी उठलो की पहिला झाडाखाली येऊन बघायचं. वरती एक गावला आहे, खाली एक सापडतोय का पाहूया. नाही, खाली तर काय नाही पडलेले अजून. चला, तर अशा प्रकारे आपण दोन्ही बागेचं जास्त करून आंब्यांचीच नि जास्त काळजी घेतलेली आहे, कारण की वादळी वाऱ्यामुळं पावसामुळे आंबा पडतो. तेच म्हटलं पाहूया आता काय झालं आहे काय. तरी मग नवीन व्हिडिओसोबत नवीन टॉपिकसोबत नक्की भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.